बदलापूरमधील दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचा निषेध म्हणून येत्या चोवीस तारखेला महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. तर या बंदमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलंय.
खरं तर जी काही परिस्थिती आज maharashtra मध्ये आहे, maharashtra तल्या लहान मुली सुद्धा आता सुरक्षित नाही. बदलापूरची घटना ही maharashtra लाच काळीमा लावणारी घटना ठरलेली आहे आणि या घटनेला दाबण्यासाठी सरकारने स्वतः प्रयत्न केलेला आहे, हे या ठिकाणी निदर्शनास येत आहे. ही संस्था आर एस एसची आणि भाजपची असल्यामुळे आर एस एसची आणि भाजपची बदनामी होऊ नये अशा पद्धतीची काळजी त्या ठिकाणी केली गेलेली होती आणि त्याचा उद्रेक हा समाज माध्यमामध्ये निर्माण झाला. सकाळच्या महिला पत्रकाराला ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी जे वाक्य महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी, नगराध्यक्ष असलेला माणूस तो पदाधिकारी त्या महायुतीतला आहे, त्यांच्या आमदार ज्या पद्धतीनं या घटनेला बोलतात आहेत म्हणजे ते तर निषेधातच आहे. म्हणजे त्यांना ही घटना जी झालेली आहे या घटनेचं घेणं देणं या महायुतीमध्ये नाही आणि सत्ता आणि सत्तेची गरमी हीच या सरकारची एक भूमिका या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आम्हाला याच्यामध्ये राजकारण करायचं नाही आहे, पण maharashtraची जी प्रतिमा रोज मलिन करण्याचा प्रयत्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या maharashtraला, शाहू फुले आंबेडकरांच्या maharashtraला ज्या पद्धतीनं रोज अपमानित आणि काळीमा लावण्याचा जो प्रयत्न केला जातो आहे त्याचा आम्ही निषेध करतो आहे. या गंभीर बाबीबद्दल आज आम्ही चर्चा केली. येत्या चोवीस तारखेला maharashtra महाराष्ट्र बंदची हाक आम्ही दिलेली आहे. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळे मित्रपक्ष आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत. याच्यामध्ये शाळा कॉलेजेस असतील, डॉक्टर्स असतील, दुकानदार असतील आणि त्यांचे पालक असतील शाळेतल्या मुलामुलींचे, हे सगळे याच्यामध्ये सहभागी व्हावेत आणि या maharashtraतल्या जे अकार्यक्षम, असंविधानिक आणि भ्रष्ट सरकारला खरा आरसा दाखवण्याचा एक प्रयत्न maharashtraतली जनता करेल आणि या चोवीस तारखेच्या बंदच्या हाकामध्ये सगळेच्या सगळे सहभागी त्या ठिकाणी आम्ही करू आणि त्या पद्धतीचं एक वातावरण.